रवींद्र जडेजाने रचला इतिहास. WTC मध्ये असे करणारा ठरला जगातील पहिलाच खेळाडू. तर मित्रांनो, भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका यांच्यामध्ये पहिली कसोटी पार पडली. यामध्ये साऊथ आफ्रिकेने भारताचा पराभव केला. भारताचा या कसोटीमध्ये 30 धावांनी पराभव झाला. परंतु रवींद्र जडेजाने एक असा कारनामा केला आहे, रवींद्र जडेजाच्या आधी असे जगातील कोणताही फलंदाज गोलंदाज करू शकला नाही, अशी कामगिरी रवींद्र जडेजाने केलेली आहे. आणि रवींद्र जडेजा अशी कामगिरी करणारा जगातील पहिलाच खेळाडू ठरलेला आहे. रवींद्र जडेजाने पहिल्या डावामध्ये 27 धावा, दुसऱ्या डावामध्ये 18 धावा केल्या आणि पहिल्या डावामध्ये 0 विकेट्स, परंतु दुसऱ्या डावामध्ये त्याने 4 विकेट्स घेतल्या. आणि रवींद्र जडेजा हा असा खेळाडू बनलेला आहे ज्याने वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये म्हणजे WTC मध्ये 150 प्लस विकेट घेणारा आणि 2000 प्लस धावा करणारा पहिला खेळाडू बनला आहे. रवींद्र जडेजाच्या आधी 1000 धावा आणि 100 विकेट्स घेणारे भरपूर गोलंदाज होते, परंतु 150 विकेट्स आणि 2000 धावा करणारा रवींद्र जडेजा हा पहिलाच गोलंदाज म्हणजे खेळाडू ठरलेला आहे. रवींद्र जडेजाच्या नावावरती हे मोठे कीर्तिमान झालेलं आहे.